ही सुरू होते आहे प्रत्येक महसुली मंडळामध्ये वर्षातलं चारदा शासन हे शिबिरं लावणार आहे राजस्व अभियान करणार आहे आणि प्रत्येक राजस्व अभियानाकरता पंचवीस हजार रुपयाचं अनुदान राज्य सरकार देणार आहे असा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वर्षी सोळाशेच्या वर या ठिकाणी शिबिर होणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानामध्ये संपूर्ण सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता संजय गांधी योजनेपासून तर केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या सर्व योजना पीक विमा योजनेपासून तर शेतकरी शेतमजुराच्या सर्व योजना या आता महसुली मंडळात जाऊन शासन त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर योजना राबवणार रा आहे आणि याकरता राज्य शासनाने मंजुरी दिली आहे महाराष्ट्रातल्या शेतकरी शेतमजुरांना तहसील कार्यालयाच्या हेलपाट्या मारू नये सरकारनी महसुली एरियामध्ये जाऊन जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे याकरता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आम्ही अभियान सुरू केलं आहे या अभियानाची सुरुवात झाली आहे मी महाराष्ट्रातल्या सर्व सरपंच सर्व जिल्हा परिषदेचे मेंबर सर्व नगरसेवक सर्व आमदार खासदार यांना विनंती करतो की आपापल्या भागातील तहसीलदारसोबत संपर्क करून आपण आपल्या भागामध्ये सर्वच पक्षाच्या लोकांनी आपल्या भागामध्ये हे महसुली अभियान राबवून घ्यावे आणि संपूर्ण जनतेचे प्रश्न हे सोडवावे अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका